श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी मालिनी, malini's lifestyle blog या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कालच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज ही सकाळची पूजा माझी.
मला खूप दिवसाच्या नंतर दूध आणि पोह्याचा नैवेद्य दाखवला. आता दाखवून घेतला, काय करणार, मला वाटत होतं काय करावं, पण तब्येतच ठीक नव्हती, तर म्हटलं आता जाऊ द्या. आणि स्वामींचं केला आणि तो दाखवून घेतला. आणि माझ्या कृष्णाची बासरी बघा आडवी का पडली, त्याला उभं करते व्यवस्थित, कृष्णाच्या हातामध्ये देऊया आपण, त्याला देते बरं का मी. आणि स्वामींचा जो हा रुमालाचा म्हणजे कपड्याचा कलर आहे ते खरंच मला खूप लाल कलर आवडायला लागला. आणि हे जे स्वामींचे मोर पीस आहेत ना, तर ते मी मागच्या वेळेस घेतले होते. आणि जे हे मोर घेतले ना तेव्हा एवढे ओले होते का नाही मला वाटत होतं, काय माहीत कसे निघतील ते, पण खूप छान मोर निघालेत. आणि यामुळे आपल्या देवघरामध्ये दोन साईडला दोन मोरपंख असावे आणि मला खूप दिवस मिळतच नव्हते, पण एक मी म्हणजे याला यात्रेमध्ये, तर त्या यात्रेमध्ये मला दिसले, तर त्याच्याकडे गेलं आणि ते मी घेतलं. महत्वाची तर ही आपल्या देवघरात एक नवीन वस्तू आलेली आहे, जी की धूप लावण्याची. आणि खरंच मला खूप आवडली ती वस्तू धूप लावण्याची. आणि याची किंमत काय असेल बरं, याची किंमत एवढी कमी आहे आणि किमतीच्या मानानं मला ही वस्तू एवढी आवडली. म्हणजे काही गोष्टी किंमतच किंमत जास्त आवश्यक असणं असं नसतं. काही वेळेला कसं असतं, आपल्या वस्तू आणि छान जिथे त्याची गरज आहे ती वस्तू भेटली ना तर त्या पैशाची सुद्धा किंमत नसते. अवघी 10 रुपयाची वस्तू आणि यामध्ये एवढी छान धूप लावता येते का नाही. आणि लावली बघा मी सकाळी साहेबांनी धूप पडलंय आणि याच्यात धूप लावली की केवळ अशी धूप जळते खाली, त्याचा धूर पण खूप प्रसन्न पण. आणि ही वस्तू मला खरंच खूप आवडली. देवघरात आली ना तेव्हापासून मी धूप लावून त्याची पूजेला सुरुवात. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, या माझ्या ह्याच्यातले पानं, म्हणजे आता शुक्रवारी कलश मांडलेला आहे मी हा, तर याच्यावर थोडं कुंकू पडले बघा. शुक्रवारी कलश, पण तरीही याचे पाने आणखी हिरव्याला हिरवे आहेत. का तर ज्या वेळेला आपण कलश मांडताना ते पाण्याचा जर ते शेंडा असेल ना, या पाण्याचा बुडाचा भाग थोडासा ते जर पाण्यामध्ये असेल बराच वेळ म्हणजे राहिलेला, तर त्यामुळे पाणी पण हिरवी राहतात. असं तुम्हाला वाटेल आता ताजी पाणी आहेत असं वाटेल, पण नाही, हा शुक्रवारचा घट आहे. शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, म्हणजे आज 5 दिवस झालं हा कलश मांडून, तरीही कलशाची पाणी काही सुकलेली नाही आहेत. कारण त्याला एक स्ट्रिक अशी आहे ते स्ट्रिक की त्याच्यामध्ये पाण्यामध्ये ते कलशाचे जे पाने आहेत ना बघा, ते पाने बुडाले पाहिजे पाण्यामध्ये, आणि जेवढे ते पाण्यात बुडले जातील मध्ये कलशामध्ये तेवढे ते हिरव्याला हिरवे राहत असतात.
मला मेहंदी काढता येत नाही म्हणून साहेबांनी माझ्यासाठी हे मेहंदीचं पुस्तक आणलं. मला तर हसायलाच येते एवढं इंटरनॅशनल, म्हणजे आता प्रत्येक गोष्ट मोबाईलवर आपल्याला मेहंदी आपण त्याचे वेगवेगळे प्रकार येतात, तरीही साहेबांनी माझ्या हातावर काढण्यासाठी, डिझाईन पाहण्यासाठी बघा. आणि खरं लागलं की रुपयाचं पुस्तक छान आहे ते. अशी आपल्याला कसं वेळ समोर बघणं, परत डोळे त्यांना, मग तू जास्त वेळ मोबाईल पाहते ना, म्हणून हे पुस्तक आणलं याचं म्हणत होते. आणि खरंच छान वाटलं मला याच्यावरच्या मेहंदी सोप्या सोप्या पण आहेत आपल्याला सहज घरी काढता येतील अशा आणि चांगलं.
मला बरेच जण प्रश्न विचारतात आणि कमेंट पण येतात की तुम्ही कुठल्या सेवा करता, कोणत्या सेवा करतात. तर मी सगळ्यात जास्त सेवा हे जे नित्य सेवा पुस्तक म्हणून आहे माझ्याकडं स्वामी सेवा केंद्रातलं, त्यातल्याच मी सेवा जास्त प्रकारे करत असते. कारण यामध्ये संपूर्ण अशा छोट्या मोठ्या सेवा आहेत, म्हणजे जसं की श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र आणि आता पितृसूक्त पण यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर सगळ्या जेवढ्या सेवा आपल्याला पाहिजे तसं गणपती अथर्वशीर्ष, प्रज्ञावर्धन स्तोत्र, अनेक अशा छोट्या मोठ्या सेवा ज्या दररोज आपण फक्त अवघ्या 1 ते 2 मिनटात करू शकतो. आणि हे पुस्तक हातात घेतलं की लागोपाठ आपल्या 5 ते 6 सेवा होऊन जातात. आणि सेवा ह्या खूप छोट्या छोट्या असतात, काही काही तर फक्त 4-4 ओळीच्या सेवा आहेत यामध्ये. तर ह्या सेवा केल्या तर घरात पण वातावरण प्रसन्न राहतं आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे घर प्रसन्न पण राहतं आणि आपलं मन पण ह्याच्यामुळे खूप खरंच चांगलं वाटतं. म्हणून मी ह्या सेवा करत असते बघा. आणि बऱ्याच जणांचे प्रश्न विचारले तर म्हटलं चला आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत या उत्तरे देऊया. कारण दररोज जे रुटीन असतं लाईफस्टाईलचं माझ्या तेच मी टाकत असते, पण आज मुद्दामून तुमच्यापुढे तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे. तर तुमच्या काही प्रश्नाची उत्तरे म्हणजे जे की धार्मिक, मला कधी असं काही वाटत असेल कुठल्या प्रश्नाबद्दल, सेवेबद्दल, तर नक्कीच तुम्ही कमेंट करून विचारू शकता. कारण धार्मिक किंवा घरात देवपूजा सणवार कशी करावी याबद्दलची पण मी माहिती तुम्हाला देईल व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि malini's lifestyle blog या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा अशीच नवीन नवीन आणि चांगले माझ्या लाईफबद्दलची व्हिडिओ पाहण्यासाठी. तर भेटूया पुन्हा अशाच पुढच्या व्हिडिओसोबत.